अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाविद्यालय कटिबद्ध असून त्यांना अभियांत्रिकीच्या शिक्षणाबरोबरच एक यशस्वी अभियंता निर्माण होण्यासाठी लागणारी सर्व कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये विकसित केली जातील. अभियांत्रिकीच्या प्रवासात कठोर परिश्रम केल्यास तुमची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. विद्यार्थ्यांनी व पालकांनी अभियांत्रिकी शिक्षणासाठी कर्मयोगी इन्स्टिट्यूटवर विश्वास ठेवून प्रवेश घेतला व प्रचंड प्रतिसाद दिला. तो विश्वास निश्चितच सार्थ ठरू, असे प्रतिपादन कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil यांनी केलंय. दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी प्रथम वर्ष 2024 मध्ये अभियांत्रिकीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत व पालक सभा संपन्न झाली. त्याप्रसंगी ते बोलत होते. सदरच्या मेळाव्याला पालक व विद्यार्थी प्रचंड संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला सर्व मान्यवर व पालक प्रतिनिधी विष्णू पाटील व सौ अश्विनी भोसले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक जगदीश मुडेगावकर यांनी प्रास्ताविक करून महाविद्यालय स्थापनेपासूनचा यशाचा चढता आलेख उपस्थितांसमोर सादर केला. त्यानंतर विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बाबर, प्राध्यापक SM लंबे, प्राध्यापक डॉक्टर SV Eklarkar, प्राध्यापक दीपक भोसले, प्राध्यापक अभिनंदन देशमाने यांनी संबंधित विभागातील अभ्यासक्रम व त्यामधील नोकरीच्या संधी यांवर मार्गदर्शन केलं. श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे चेअरमन रोहन परिचारक यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Patil, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Kanse, registrar Shri GD Walke, उपप्राचार्य प्राध्यापक JL Mudegaonkar, संशोधन अधिष्ठाता डॉक्टर अभय उत्पात, विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बाबर, प्राध्यापक सोमनाथ लंबे, डॉक्टर SV Eklarkar, प्राध्यापक दीपक भोसले, प्राध्यापक अभिनंदन देशमाने तसेच सर्व प्राध्यापक, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. कुमारी साक्षी भिंगे व रामरत्नराजे जाधव यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक ND Tiwari यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.